आता आम्ही माउंट नेबो, नबो पर्वतावरती आम्ही आता आहोत आणि हा जो भाग आहे, परमेश्वराने मोशेला यरुशलेम आणि जो कनान देश आहे आणि त्याचप्रकारे परमेश्वराने इस्रायला संबंधी जे वचन दिलं होतं, तो प्रदेश, तो भाग परमेश्वराने या ठिकाणाहून मोशेला दाखवला की परमेश्वराने मोशेबरोबर एक महत्त्वपूर्ण गोष्ट की मोशेने परमेश्वराची जी आज्ञा आहे किंवा त्याने जो राग केला, त्या कारणाने तो परमेश्वराच्या त्या देशापर्यंत तो जाऊ शकला नाही. आजची ही वेळसुद्धा आपल्याला शिकवते की आपण सुद्धा जर प्रभूची आज्ञा मानत नाही, त्याचं वचन जर आम्ही ऐकत नाही, तर जे अभिवचन परमेश्वराने दिलेलं आहे की प्रभूने दिलेलं आहे की जो कोणी प्रभू येशूवरती विश्वास करेल त्या प्रत्येकांना सार्वकालिक जीवन, स्वर्गीय जीवन त्याला मिळेल. परंतु आज्ञा पालन जर होत नाही आहे, त्याच्या वचनानुसार जर जगलं जात नाही, तर ती गोष्ट आमच्यासाठी स्वर्गीय जीवन देणारी ठरणार नाही आहे. म्हणून आज्ञापालन आणि ख्रिस्ती जीवन हे पावित्र्याने, विश्वासाने जगणं फार गरजेचं आहे. सो प्रभूने हे अभिवचन दिलेलं आहे. या ठिकाणामध्ये आपण पाहू शकता की यरीहो जे नगर आहे ते समोर आहे. संपूर्ण यर्देनला लागलेला हा प्रदेश आहे. यर्देन नदी की जी इस्रायलामधून वाहते आणि इस्रायल आणि यर्देन म्हणजे जॉर्डन या दोन्ही देशाला विभक्त करणारी ही बॉर्डरसुद्धा ठरते. समोरच्या बाजूलाच मृत समुद्र आहे, डेड सी, आणि इस्रायल आणि हा जो भाग आहे, या भागामध्ये जसं हा जो हिरवा पट्टा आपल्याला पाहायला मिळतो, या हिरव्या पट्ट्यामध्ये मोशेने ज्या वेळामध्ये इस्रायल लोकांना तहान लागली त्या वेळामध्ये त्यांना जे पाणी मिळालं ते पाणी या ठिकाणाहून मिळालं, असं जे टुरिस्ट आहेत ती गोष्ट या ठिकाणामध्ये नमूद करतात. आणि हा जो भाग आहे मवाबी प्रदेश म्हणून याला ओळखलं जातं. मवाबी हा प्रदेश आहे.
ठिकाणात कुठेतरी मोशेला दफन करण्यात आलेलं आहे अशी मान्यता आहे.
ओके. याच भागामध्ये जसं आपण ऐकलं की मोशेला सुद्धा याच नबू पर्वतावरती तो मरण पावला आणि याची दफनविधी स्वतः परमेश्वराने केलेली आहे, अशी महत्त्वपूर्ण बाब या ठिकाणामध्ये आहे. आणि हा जो प्रदेश आहे हा प्रदेश मवाबी प्रदेश, मवाबी लोकांचा हा देश म्हणून सुद्धा आपण पाहू शकतो. संपूर्ण जो भाग आहे पूर्ण हा ड्राय, सुकलेला, वाळलेली परिस्थिती इथं आपण पाहू शकतो. परंतु फक्त त्या ठिकाणामध्येच की ज्या ठिकाणामध्ये पाण्याचं वास्तव्य आहे, झरा आहे, त्या झऱ्याच्या ठिकाणामध्येच फक्त हिरवळ आपल्याला पाहायला मिळते. ही एक फार मोठी गोष्ट आहे.
बापा, इथंच कुठेतरी मोशेला दफन केलेलं आहे. किशोर, किशोर, इथंच कुठेतरी.